भरेगावचा दाखव का क्लिअर, म्हणजे वाटलं बी पाहिजे खरोखर का नाही अशी स्थिती. एक कट्टे मत निकालो. धान बाहेर लागणार.
भास्कर धरमशाला वैसी चिंता रहते होते जी. जेवढे बनले तेवढे रुपयाने मीडिया वाले.
माहित नाही का, सप्पा उगत बागत करावं लागेल साला हेच तर.
खालती असाल नाही का हिरवा?
हां, खालती हिरवा.
त्याच्यामुळं गाणीच येऊन द्या तर मोठा काम झाला असता. जल्दी जल्दी.
काय रे सारे म्हणाल तुला. अबे जाके देखना डौकी पहले. ऐसे नहीं तो क्या हमारे बदनाम कर रहा है क्या रे? त्याला लावला तर पाहिजे की नाही पाणी?
जाणून बुजून ठेवल्या त्याला.
भलताच बापला आहे.
संस्थेचं नाव आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था डौकी. या संस्थेला एकच समस्या आहे, खरेदी केलेल्या मालाची उचल झालेली नाही. खरेदी होऊन 6 महिन्याचा कालावधी लोटला जवळपास आणि त्यामुळे घटीतुटीचे प्रमाण वाढण्याची जास्त शक्यता आहे. माल दीर्घकाळ आता उघड्यावर त्रिपालीच्या खाली झाकून आहे, त्याला सुरई लागलेली आहे आणि आता अवकाळी जो पाऊस येत आहे तर तो वरच्या थराचा जो धान आहे त्याला अंकुर येत आहे. उष्णतेचे प्रमाण खूप जास्त वाढल्यामुळे आणि अवकाळी पावसामुळे धान खराब होत आहे आणि सुरई लागल्यामुळे धान हलका पण होत आहे. हो, आम्ही आदिवासी विकास महामंडळाला धान उचलच्या बाबतीत पत्रव्यवहार केलेला आहे. आम्ही 4 ते 5 वेळा माल उचल करण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे, तरीसुद्धा अजूनपर्यंत मालाची उचल झालेली नाही.
जबाबदार?
माल दीर्घकाळ असल्यामुळे घटीचे प्रमाण वाढणारच आहे. तर शासनाला आणि महामंडळाला एवढीच विनंती आहे की त्यांनी मालाची लवकरात लवकर उचल करावी, कारण येणाऱ्या घटतुटीचा बोजा संस्थेवर बसू नये आणि संस्थेचे नुकसान होऊ नये.
डवकी सोसायटीला 5-6 महिने झाली खरेदी झालेली आहे. 6 महिने लोटूनही शासनानं, महामंडळाने धानाची उचल केलेली नाही आहे. धानाला पिपल्यासुद्धा लागलेल्या आहेत आणि पावसामुळे अंकुरसुद्धा आलेला आहे. शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, पण जो नुकसान झालेला आहे तो सोसायटीला बसणार आहे. त्याच्यामुळे एवढंच सांगावंसं वाटते की शासनाने लवकरात लवकर माल उचल करावी, जेणेकरून सोसायटीवर भूदंड बसणार नाही.
बोला.
आणि 5-6 वेळासुद्धा पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे की धानाची उचल लवकरात लवकर करण्यात यावी, परंतु काहीच असा रिस्पॉन्स दिसत नाही आहे.